निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
रोजंदारीच्या कामाचे पैसे मागितल्याच्या कारणावरून मागासवर्गीय तरुणाला बेदम मारहाण. माझ्या मुलाला मारू नका हो, आईचा टाहो. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील बनाच्या देवीच्या यात्रेमध्ये एका रोजंदारी करणाऱ्या तरुणास मालकानं बेदम मारहाण केला. ही घटना साकूर येथे घडलेली आहे. रोजंदारीने काम केल्याचे पैसे मागितले म्हणूनच जातीवाचक शिवीगाळ करून फिर्यादी व फिर्यादीच्या आईला उसाच्या टिपराने बेदम मारहाण केल्याची तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सचिन धोंडीभाऊ खेमनर, राहणार साकूर, तालुका संगमनेर याने बनातील यात्रेत रसवंतीचं दुकान लावलं होतं. या दुकानावर सचिन खेमनर याने अजित कांबळे या युवकास रोजंदारीने कामाला ठेवलं होतं. याच कामाचं दाम मागण्यासाठी अजित कांबळे गेला असता त्याच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेत त्याला जातीवाचक शिवीगाळ केली. फिर्यादी व त्याची आई दोघांनी पैसे देण्याची विनंती करूनही आरोपी सचिन खेमनर व त्याच्या सहकाऱ्यांनी मिळून अजित कांबळे यास जातीवाचक शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. शिव्या देऊ नका असे म्हणताच सचिन धोंडीभाऊ खेमनर व प्रकाश पोपट थोरात व त्यांच्या अनोळखी सहकाऱ्यांनी मिळून अजित कांबळे यास मारहाण करण्यास सुरुवात केली. माझ्या मुलाला मारू नका असे म्हणत आईनं एकच टाहो फोडला. आईला ही या निर्दयी इसमांनी बेदम मारहाण केली आहे. अजित कांबळे या रोजंदारी करून उदरनिर्वाह करणाऱ्या तरुणास किरकोळ कारणावरून बेदम मारहाण करण्यात आली. हा प्रकार अतिशय निंदनीय असून ठराविक समाजातील व्यक्ती असल्यानं त्याला शूद्र वागणूक देणं कितपत योग्य आहे? यासाठी संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी लक्ष घालून योग्य ती चौकशी करावी, तसंच आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून आरोपीला कायदा व सुव्यवस्थेची योग्य प्रकारे माहिती द्यावी अशी मागणी आता साकूरकर करत आहेत. अजित कांबळे या तरुणाला बेदम मारहाण सुरू असताना आईने आरोपींना पैसे देऊ नका पण माझ्या मुलाला मारू नका अशी विनंती केली. पदर पसरते, माझ्या मुलाला सोडा, परत पैसे मागणार नाही. परंतु अगोदरच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या सचिन धोंडीभाऊ खेमनर याने या आईला देखील मारहाण केली. बघ्याची प्रचंड गर्दी असताना देखील आरोपींच्या दहशतीमुळं कुणीही भांडणं सोडायला मध्ये आलं नाही.
Rajsatta News bureau, Sakur.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.